आता आपल्या पिंपळगाव बसवंत शहरात प्रथमच सौर ऊर्जेवर चालणारे सर्व प्रकारचे नऊ वॅटपासून ऐंशी वॅटपर्यंतचे सोलार लाईट, जे रात्री आपोआप सुरू होतात आणि दिवसा उजाडलं की बंद होतात. रूफटॉप सोलर एक के पासून ते पंधरा के व्हीच्या पुढे सोलार योग्य दरात बसवून मिळेल. याचबरोबर एक एच पी पासून पंधरा एच पी पर्यंत विहिरीवरील सोलार पंप उपलब्ध. लाईटची आवश्यकता नाही. खर्च एकदाच करा आणि आपल्या विजेचा होणारा अतिरिक्त खर्च वाचवा. अवनी solar energy. आमचा पत्ता हरिओम नगर, पिंपळगाव बसवंत. प्रोप्रायटर मनोहर देसले. आमचा संपर्क क्रमांक नव्याण्णव बावीस पन्नास शून्य सहा तेवीस, अठ्ठ्याण्णव छत्तीस एकतीस अकरा शून्य तीन.
रोडवर भंगार गोडावनला लागलेल्या आगीत मोठं नुकसान. पिंपळगाव बसवंत येथील वणी रोड नायरा पेट्रोल पंपाच्या पुढे प्लास्टिक आणि भंगार गोडावनला रात्री अकरा ते दोनच्या सुमारास लागलेल्या भीषण आगीमध्ये लाखो रुपयांचं भंगार आणि प्लास्टिक जळून खाक झालंय. बुधवारी मध्यरात्रीच्या सुमारास शॉर्ट सर्किट झाल्यामुळं येथील व्यावसायिक जावेद चौधरी यांच्या भंगार गोडावनला आग लागली. आग लागल्याची माहिती मिळताच पिंपळगाव ग्रामपंचायतीचे अग्निशमक तसेच एच एल ओझर अग्निशमक यांनी या लागलेल्या भीषण आग आटोक्यात आणण्यात यशस्वी प्रयत्न केले. मात्र या आगीमध्ये भंगार गोडावून पूर्णपणे जळून खाक झालंय. आग विझवण्याकरिता अग्निशमन विभागाचे अभिजित काशीद, दत्तात्रय सावरकर, सुभाष बोंबले, बशीर शेख, ज्ञानेश्वर गवारे यांनी शर्थीचे प्रयत्न केले. Baswant N H three digital, Pimpalgaon.